तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि सावित्रीबाईंच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. पण आज शुभेच्छा देऊ का ह्या सरकारचा शोक प्रस्ताव मांडू हेच मला कळत नाही. आपल्या महाराष्ट्राचा कणा अंगणवाडी सेविका, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या चालणाऱ्या शिक्षणाचा जो पाया आहे, जो ठसा आहे, तो घट्टपणे धरणाऱ्या या अंगणवाडी सेविका ह्यांच्याकडे जर हे सरकार, हे मायबाप सरकार जर दुर्लक्षित करत असेल तर पूर्ण व्यवस्था कोसळली आहे असं म्हणायला हरकत नाही.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, Gandhi road, Pandharpur. Proprietor D D Gadam. Mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
अनेक दिवसापासून जर अंगणवाडी सेविका अंगणवाड्यांना टाळ्या ठोकून बसल्या आणि तुम्हाला याची काही काळजी नाही आहे, ज्या मुलांना शिक्षण देणाऱ्या या ज्या अंगणवाडी आहेत जर तुम्हाला ते सुरूच करायच्या नाही आहेत आणि मग दुसरीकडे तुम्ही बारावी पास हा निकष लावता, म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी बोलता का? दुतोंडी सरकार आहे, तीन तोंडी सरकार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मग शिक्षण कोण देणार आमच्या मुलांना? मग सांभाळणार कोण आमच्या मुलांना? आणि मग जेव्हा इलेक्शन ड्युटी लागते किंवा दुसरे काही घरोघरी जाऊन उन्हातान्हात सर्वे करायची वेळ येते तेव्हा मग कामापुरती मामा. साधं फक्त दहा हजार तुम्ही पगार वाढवता, परत इथे पण दुतोंडीपणा, इथे तुम्ही दहा हजार पगार वाढवता आणि त्याचसोबत तुम्ही सिलेंडरचा भाव पंधराशे करता. आता सूर्यमणी दादा म्हणाले साधा डोक्याला लावा, केसाला लावायचे तेल, तेलाची पण एवढं महाग झालंय, कसं घर चालेल? त्यानंतर त्या अदानीच्या चक्करमुळे आज सगळ्यांनाच लाईट बिल डबल टिपल येतं. ते एम एस ई बी ची लोक आपल्याला हप्त्यामध्ये पण द्यायला तयार नसतात. वन वन आपल्याकडे येतात आणि म्हणतात, वन वन माझ्याकडे महिला येतात आणि त्यांचं ते सांगतात की आम्हाला एवढं जास्त इलेक्ट्रिसिटीचं बिल आलंय, आम्हाला फक्त हप्त्यात देऊ द्या, आम्ही बाकी काही नाही. ते पण द्यायला तयार नसतात.
त्याच्यानंतर आज नळ ज्यांच्याकडे नाही त्यांना पण पाण्याचं बिल येतं. काय चाललं काय? एवढी तुम्ही आमची पिळवणूक करता आणि तुम्हाला आम्ही फक्त सव्वीस हजार मागतोय. मग इतर वेळेस तुम्ही भरून भरून पन्नास खोके कसे देता हो? मग असं असं समजावं की अनधिकृत पैसा ह्यांच्याकडे जास्त जमलाय. कसा जमला अनधिकृत पैसा? आठवतं का दोन हजार नोटा बंद केलेल्या? सगळे चालना आल्या, पण अजूनही त्यांच्या राज्यामध्ये पाचशेच्या नोटा, दोन हजारच्या नोटा, अजूनही त्यांच्या दोन हजारच्या नोटा, पण अजूनही त्यांच्या राज्यामध्ये पैसे बदलायचं चाललंय. हे कुठे जात आहेत नेमकं? इलेक्शनच्या तोंडावर हे करतात. अनधिकृत पैसा त्यांच्याकडे वाढतोय, पण दोन हजार सव्वीस हजार तुम्हाला हे सरकार देऊ शकत नाही.
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, एक ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी वीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर. सर्व दागिने बावीस कॅरेट व चोवीस carat H U I D hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याण्णव शहात्तर त्रेचाळीस, ब्याऐंशी सदोतीस सत्याऐंशी नव्याण्णव पन्नास.
आणि गुंगी बहिरी म्हणजे मूकबहिरा सरकार आहे, त्यांना काही पडलंच नाहीये तुमचं. निगरगट्ट झालंय त्यांना तुमचा. एक तर तुम्ही महिला आहात, दुसरं तुम्ही तळागाळात काम करताय म्हणून जेवढं शोषण करायचंय तेवढं करा. महिलांना महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन ह्या सरकारचा एकदम खालच्या पातळीचा आहे. जणू काय तुमचं अस्तित्वच नाहीये. ह्या पद्धतीचं हे सरकार आहे वर वर पासून खालपर्यंत. जसं वरती त्यांचे जे मेन बॉस आहेत त्यांचा जो महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्या मंत्र्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, तसाच ह्या लोकांचा महाराष्ट्र सरकारमध्ये पण बघण्याचा दृष्टिकोन आहे. आज आपल्या सावित्रीच्या लेकी, त्या कुस्तीपटू ज्यांना एवढे मोठे मेडल मिळाले आपल्या देशासाठी, त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांना निलंबन केलं नाही, पण ज्या खासदारांनी त्यांच्या विरोधात प्रश्न विचारले ते एकशे सेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे किती निगरगट्ट सरकार आहे. म्हणजे काही बोलायचंच नाही यांच्या विरोधात, हम बोले सो कायदा. म्हणजे एवढा अहंकारी एक माणूस कसा असू शकतो?
मला कीव येते, मला भीती वाटते की या देशाचं काय होईल, की आपल्या देशामध्ये इंदिरा गांधी, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही आहे, पण जे लोक ह्या लोकशाहीचा कणा आहेत, म्हणजे तुम्ही महिला, अंगणवाडी सेविका, तळागाळात काम करणारे जे लोक जे आपल्या लोकशाहीचा कणा आहेत, आज तुम्ही त्यांचाच आवाज हिसकवला, त्यांचाच गळा दाबला, त्यांच्या जर पोटावर पाय दिला आणि त्याच्यावर तुम्ही जर त्यांचं ऐकायलाच तयार नसाल तर लोकशाही या देशात कशी टिकेल? ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे आणि आता आपण पेटून उठायला पाहिजे. फक्त मास्क घालून, मुखवटा घालून, मला आवडली तुमची कल्पना सूर्यमणी दादा, मला खूप आवडली कल्पना, पण ह्या पलीकडे पण आता आपण जाणं गरजेचं आहे. काय करायला पाहिजे, आपली रणनीती बदलण्याची गरज आहे, कारण का हे खरंच मुकबधिर झालंय. असं मी काल पण म्हणली, गदा गदा हलवा असं वाटतं, ह्यांच्या मंत्र्यांना पण माहिती नाहीये की नेमकं कामं कशी करायची ते. परवा विधानसभेमध्ये त्यांचे मंत्री म्हणाले वीस टक्के वाढ, वीस टक्के वाढ, कुठे? फक्त कागदावर वीस टक्के आहे, प्रत्यक्ष तुम्हाला कोणालाही काही पैसे मिळाले नाहीये. आणि काय होणार आहे एवढ्याशा छोट्या वाढीने जरी झाली तरी? एका हाताने देतात, दुसऱ्या हाताने दुप्पट घेतात. काँग्रेस पक्ष हा दीन दलितांचा, महिलांचा, अपंगांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. नेहमी काँग्रेसची सरकार होती तेव्हा आपल्याला एक वाली तरी होता की काँग्रेसची सत्ता आहे, आपल्याला आपल्या मागण्या नक्की पूर्ण होतील.
विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस एच एफ डिलेक्स, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, पाच सहा सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री दोनशे नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क एक्याण्णव पॉईंट सहाचे मिळतील. H U I D hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राज ज्वेलर्स, सावरकर चौक, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन एकवीस चौतीस.
पण आज ह्यांच्याकडे जाणार कोण? ह्यांच्या मंत्र्यांकडे जायलाच महिलांना भीती वाटते. मला सांगा, असं एक जसं भारत जोडो यात्रेचं उदाहरण दिलं, राहुल गांधी चालत होते आणि महिला येऊन त्यांना जवळ घेत होत्या, त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. जसं इंदिरा गांधी आणि राजीव गांधींना सगळे जाऊन मिठी मारत होते आणि त्या मिठीमुळेच राजीव गांधींचा जीव गेला. पण राहुल गांधी घाबरले नाहीत. सगळ्या महिला येऊन दोन मिनिटं विचार करा, ह्या लोकांच्या मंत्र्यांना किंवा माननीय पंतप्रधानांना कोणी मिठी मारायचं धाडस तरी करेल का?
माझ्या तर अंगावर किळस आहे. प्लेन मध्ये बसून टाटा बाय बाय करतात, जमिनीवर उतरा. बरोबर म्हणाला तुम्ही गायकवाड साहेब, इलेक्शन आलं की ह्यांना सगळं सुचतं. आता काहीतरी मोठं उद्घाटन घेत आहेत, पण मुंह में राम बगल में छुरी. सतरा एप्रिलला रामनवमी आहे, तेव्हा घ्या ना मोठं उद्घाटन. एवढी घाई कसली आहे? अजून मंदिराचं बांधकाम पूर्ण पण झालं नाहीये, तरी घाई काय? इलेक्शन आहे म्हणून. सतरा एप्रिलला चांगल्या पद्धती तुम्ही घेऊ शकला असता, पण नाही. ह्यांचे नेहमी काय ना काहीतरी ह्यांचे कट कारस्थान चालू असतात, म्हणून आपण सावध राहूया. मला एक सांगा, एवढी मोठी अंगणवाडी सेविकांची चळवळ आहे, बरोबर? तुम्ही म्हणता की तुम्ही शासनाच्या विरोधात आहात, सरकारच्या विरोधात आहात, नेहमी आपण शासनाच्या विरोधात असतो, मग येतात कसे हे लोक निवडून? नाही, मी तुम्हाला सांगते काय, सूर्यमणी गायकवाड बरोबर बोलले, एका घरात पती दुसरीकडे मतदान करतात, पत्नी दुसरीकडे करतात. म्हणून आजपासून जेव्हा घरी जाल तेव्हा दम द्यायचा. मला माहितीये दम दिला की मतदान होतं. माझ्याच मतदारसंघात कमावणाऱ्या महिला आहेत, बिडी कामगार महिला आहेत, यंत्रमाग कामगार महिला आहेत, कचरा वेचणाऱ्या महिला आहेत, घरेलू कामगार महिला आहेत. महिला बरोबर मतदान करतात आणि इकडे महिला दम पण देतात. तुम्ही कमावता तर तुम्ही का नाही दम देऊ शकत? बरोबर आहे का नाही? म्हणून ते काम करा. घरी जेवढे असतील त्या सगळ्यांना सांगा की ह्या वेळेस विरोधात सत्ताधारी जे आहेत त्यांच्या विरोधात मतदान झालं पाहिजे. त्या मतदानात एवढी ताकद आहे की त्या एका मतामुळे तुमचा सव्वीस हजार तुम्हाला मिळू शकतो. मला असं वाटतं ह्या वर्षी जे लोकसभा इलेक्शन होणार आहे ते कदाचित म्हणजे लोकशाहीचं एवढं बँड वाजवतायत ही लोक की हे इलेक्शन कदाचित शेवटचं असेल.